वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीस संपलेलं आहे आणि दोन हजार सव्वीस म्हणजेच नवीन वर्ष चालू झालेलं आहे. नवीन वर्ष चालू झालं आणि नवीन वर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी आलेली आहे. सहा जानेवारीला मंगळवार आणि नुसती संकष्टी चतुर्थी नाही आहे, ही अंगारका संकष्ट चतुर्थी आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी जेव्हा चतुर्थी येते तेव्हा अंगारक येतो. आता ज्यांना ज्यांना चतुर्थीच्या व्रताला सुरुवात करायची आहे, अर्थात ज्यांना ज्यांना चतुर्थीचा उपवास सुरू करायचा आहे, ते सगळेजण या सहा जानेवारीपासून चतुर्थीचा उपवास करायला सुरुवात करू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगारकी चतुर्थीचे महत्त्व काय आहे जाणून घेणार आहोत. अंगारक चतुर्थी हा विशेष का मानला जातो, नवीन वर्षात मिळणारे सुख समृद्धीचे संकेत काय, कोणते उपाय केल्यास मनोकामना पूर्ण होतात, गणपती पूजा विधी व चंद्रदर्शनाचे महत्त्व, कोणी हे व्रत नक्की करावे याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. चला तर मग आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांना ज्यांना चतुर्थीचा उपवास करायचा आहे तर त्यांनी सहा जानेवारीपासून चतुर्थीचा उपवास करायला सुरू करू शकता, कारण की चतुर्थीचा उपवास जो असतो तो अंगारक चतुर्थीपासून सुरू केला जातो. म्हणजेच मंगळवारी येणारी जी चतुर्थी असते त्या चतुर्थीपासून हा उपवास सुरू केला जातो. सहा जानेवारीला संकष्टी चतुर्थी आहे तर तुम्ही तेव्हापासून उपवास चालू करू शकता, म्हणजे तेव्हापासून तुम्ही संकष्टी धरायला चालू करू शकता.
जी मंडळी आधीपासून उपवास करतात, जे आधीच गणेश भक्त आहेत, त्यांच्यासाठी तर हा अत्यंत शुभ योग असतो. त्याचबरोबर या योगाचे महत्त्वसुद्धा त्यांना माहिती असेल. पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी नक्की अंगारक योग म्हणजे काय, तर अंगारक म्हणजेच मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो, त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी म्हणजेच चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. मुदगल पुराणात तसेच गणेश पुराणात सुद्धा याचे संदर्भ आढळून येतात. मंगळ ग्रहाला ज्या वरुद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीचा व्रत केला जातो. आता या अंगारकी चतुर्थीला कोणत्या गोष्टी आवर्जून कराव्यात बरं?
अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्वच्छ स्नान करून आवरून देवपूजा करावी, गणपती बाप्पांची पूजा करावी, गणपती बाप्पांना दुर्वा व्हाव्या, जास्वंदाची फुलं असतील ती आणावी आणि बाप्पांची पूजा करावी. शक्य असेल तर गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन बाप्पाचं दर्शन अवश्य घ्यावे, हे सगळ्यांना माहिती आहे. संकष्टी चतुर्थीच्या अंगारकीच्या योगात गणपती पूजनानंतर गणपती बाप्पाला आवडणारे जास्वंदाचे फूल नक्की अर्पण करावे. मोदकांचा नैवेद्य दाखवावा. मोदकांचा नैवेद्य शक्य नसेल तर लाडवांचा नैवेद्य दाखवावा. लाडू आणि मोदक दोन्ही नसेल तर अगदी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील बाप्पांना आवडतो. गणपती बाप्पाला आवडणाऱ्या गोष्टी या दिवशी अर्पण कराव्या. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. मंत्र पुन्हा एकदा, ओम गण गणपतये नमः. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही गणपती बाप्पाचे अथर्व शीर्ष एकवीस वेळा म्हटलात, म्हणजे एक आवर्तन केलं, तर गणपती बाप्पाच्या कृपेचा अनुभव नक्कीच येतो. गणपती बाप्पाला प्रसन्न करण्याचा हा सोपा मार्ग आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थीला, मराठी संकष्टी चतुर्थीला आवर्जून एकवीस वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणावं. तुम्हाला म्हणता येत नसेल तर काही हरकत नाही, आपल्या मोबाईलवर अथर्व शीर्ष आहेत ते तुम्ही ऐकू शकता. मित्रांनो, लक्षात घ्या, इंग्रजी नववर्ष दोन हजार सव्वीसची सुरुवात झाली आणि या नववर्षाच्या सुरुवातीलाच अनेक शुभदायी योग जुळून आलेले आहेत. कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला गणपती बाप्पाचं स्मरण केले जाते. जे कार्य हाती घेतलेलं ते निर्विघ्नपणे पार पडावं, अडथळे येऊ नये, संकट येऊ नये म्हणून कार्यसिद्धीसाठी गणपती बाप्पाचं आव्हान केलं जातात. गणपती चतुर्थीला सगळ्यात महत्त्वाची आणि दोन हजार सव्वीसमध्ये पहिल्याच संकष्टी चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. संकष्टी चतुर्थी अंगार योग अतिशय शुभ मानले जातात, म्हणजे या वर्षाची सुरुवात शुभ झाली असं म्हणायला हरकत नाही. गणपती बाप्पा हाच सृष्टीचा निर्माणकर्ता असल्याचं मानलं जातं. गणपती बुद्धीची देवता आहेत. गणपती ही वैश्विक देवता आहे, वृद्धांचा आराध्य दैवत आहे, सगळ्यांना आपलंसं वाटणारं दैवत आहे. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन नाही, असं हे दैवत आहे. त्यामुळे सगळ्यांच्या लाडक्या गणपती बाप्पाजवळ आपल्याला वाटतं ते आपण मागू शकतो, आपल्याला हवी ती प्रार्थना आपण करू शकतो आणि गणपती बाप्पा सगळ्या भक्तांच्या हाकेला ओ देतो असा अनेकांचा अनुभव आहे. कारण संकष्टी चतुर्थीच्या उपवासाने गणपती कृपा होते. संकष्टी चतुर्थीच्या उपवासाने गणपती बाप्पाची कृपा होते आणि आपला बुध स्ट्रॉंग होतो. बुध हा बोलण्याचा ग्रह आहे, वाणीचा ग्रह आहे, त्याचबरोबर व्यावहारिक ज्ञानाचा सुद्धा ग्रह आहे. जे मुलं अभ्यासात हुशार नाहीये किंवा ज्यांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, अभ्यास यांना आवडत नाही, त्या मुलांना गणपती बाप्पाची उपासना करायला सांगितली जाते, कारण त्यामुळे त्यांचा बुध स्ट्रॉंग होतो, अभ्यासात त्यांची एकाग्रता वाढते, बुद्धिमत्तेचं वरदान बुद्धिदात्या गणपती बाप्पाकडून त्यांना मिळतं. अंगारक संकष्टी चतुर्थीचा योग हा नवीन वर्षात सुरुवातीलाच आलेला आहे. त्यामुळे ज्यांना अंगारक संकष्ट चतुर्थी करायची आहे ते अंगारक संकष्टी चतुर्थी करू शकता आणि ज्यांना करायची नाही त्यांनी कमीत कमी श्री गणपती अथर्व शीर्ष आवर्तन नक्की करा. तेही जमत नसेल तर गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप करा आणि तेही जमत नसेल तर गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन दर्शन तरी घेऊन या. गणपती बाप्पाची कृपा व्हावी यासाठी कुठल्या तरी प्रकारे उपासना होणं आवश्यक आहे आणि ते करण्याचा प्रयत्न नक्की करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया.